नमस्कार. आज साहिल कृषी सेवा केंद्राला आपले सावंत काका, म्हणजे जे बागायतदार आहेत, शेतकरी आहेत ऑलरेडी, ते आज इथे आलेले आहेत. त्यांची एक समस्या होती. त्यांनी आपल्या इथून एक पॉवर स्प्रेअर खरेदी केला होता आणि आता स्प्रेइंग करत असताना अचानक तो बंद पडला. त्यासाठी त्यांनी तो इथे आपल्याकडे मेंटेनन्ससाठी ते घेऊन आलेत आणि बरेच वेळा त्यांची इथे ये जा असते, कारण काही खरेदी असते, शेतीपूरक काही साहित्य किंवा काही खतं असतात, औषधं असतात, बी बियाणे असतात, ते आपल्याकडून दरवेळेला ते घेऊन जातात. तर सगळ्यात प्रथम मी त्यांचं इथे साहिल कृषी सेवा केंद्रातर्फे स्वागत करतो आणि त्यांना इथे जो त्यांनी पंप आणला होता आता दुरुस्त करायला, तर तो त्यांना दुरुस्त करून मिळाला का आणि इथे आल्यानंतर त्यांना मिळणारी सर्व्हिस याच्यावर मला जास्त फोकस करायचं आहे. कारण कसं असतं, बऱ्याच ठिकाणी फक्त सेलिंग असतं, म्हणजे फक्त विक्री होते वस्तूंची, विक्री पश्चात जी सेवा दिली जाते ती बऱ्याच ठिकाणी दिली जात नाही. आणि आपल्याकडे शेतकरी आणि बागायतदाराची ही फार मोठी समस्या असते की त्याला वेळेला ती वस्तू उपयोगी पडणारी असते आणि ती वेळेला ती दुरुस्त होणे फार गरजेचे असते. पण आम्ही साहिल कृषी सेवा केंद्रांनी हा खूप मोठा वाटा एक उचललेला आहे की इथे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचे, सगळ्या मशिनरींचे मेंटेनन्स वेळच्या वेळी करून मिळतो. तर मी सर्वप्रथम सावंत काकांचं स्वागत करतो. नमस्कार सावंत काका.
नमस्कार.
आणि आपले दोन शब्द, आमचं जे आपल्याला सहकार्य मिळतं किंवा काय, त्याच्याबद्दल आपली एक मनोगत आपण व्यक्त करावं असं तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार. माझं नाव नथुराम रामचंद्र सावंत, कुरवडे, तालुका श्रीवर्धन. साहिल कृषी सेवाकडे माझं पंप जे बिघडलं होतं, तर ते सर्व्हिसिंग करून मिळालं व्यवस्थित आणि चांगलं सर्व्हिस देतो. कारण वेळोवेळी माझ्या शब्दाला ते मान देऊन कधी काय काम अडलं, सर्व्हिसिंग म्हणा किंवा खतं घेणं, कोणतंही काम असलं तर ते अडीनडीला माझ्या उपयोगी पडतात आणि मार्गदर्शन चांगलं करतात. त्याच्यामुळे सेवा चांगली मिळते असं मी त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार. मी प्रथम धन्यवाद काकांना देईन, कारण काय आज या वयामध्ये सुद्धा काका, आज ज्येष्ठ नागरिक असताना सुद्धा ते स्वतः शेती बागायत करतायत आणि काही तरुण वर्ग मात्र त्याच्याकडे पाठ फिरवून आपल्याकडून निघून गेलेला आहे. तर या व्हिडिओमार्फत आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो आपल्या तरुण मंडळींना की तुम्ही सुद्धा परत एकदा आपल्या शेतीकडे या, आपली शेती आपण सुजलाम सुफलाम करूया. आज बळीराजा टिकला, बळीराजा वाचला तर अन्नाची निर्मिती होणार आहे आणि अन्न निर्मिती झाली तरच आपण जगणार आहोत, कारण की अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही.
शकत नाही. येस.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
धन्यवाद.